राजकारणी मंगेश म्हसकर बनले शेतकरी, सेंद्रिय शेतीतून हिरवे स्वप्न साकार. नेरळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मंगेश राजाभाऊ म्हसकर यांनी आपल्या आवडीसाठी शेतीकडे वाटचाल केली आहे. पावसाळ्यात भात शेतीत रमणारे म्हसकर यांनी आपल्या तीन एकरांच्या जमिनीवर सेंद्रिय पद्धतीने विविध प्रकारचा भाजीपाला आणि फळझाडांची लागवड केली आहे. सकाळच्या वेळात आपल्या शेतात घाम गाळणारे म्हसकर कोबी, फ्लॉवर, शेवग्याच्या शेंगा, पांढऱ्या कांद्याच्या लागवडीसह विविध प्रकारच्या भाज्यांची शेती ते करत आहेत. नेरळ पोलीस ठाण्याच्या मागे माथेरान डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या त्यांच्या शेतात गेल्या दहा वर्षांपासून सहाशे शेवग्याची झाडे लावली असून या झाडांपासून मिळणाऱ्या शेंगांचा वापर मोठ्या प्रमाणावर हॉटेल्समध्ये सांबर बनवण्यासाठी केला जातो. याशिवाय त्यांची इलायची, केळी, आंब्याच्या विविध जाती, चिकू, पेरू, डहाणूची जांभूळ आणि कोल्हापूरहून आणलेल्या फळझाडांची लागवड त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या बागेत सफरचंद, संत्री, साखरबोर, करवंदे आणि फणसाचीही झाडे आहेत. यंदा म्हसकर यांनी आपल्या बागेत मोठ्या प्रमाणावर टोमॅटो, वांगे, शिमला मिरची, भेंडी, काकडी, गाजर, कारले, दुधी घोसाळे, कलिंगड यांसारख्या भाज्यांची लागवड केली आहे. त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये कोथिंबीर, पालक, मुळा, मेथी यांचीही भरघोस शेती त्यांनी फुलवली आहे. विशेष म्हणजे त्यांनी तब्बल एक एकर क्षेत्रावर अलिबागच्या प्रसिद्ध पांढऱ्या कांद्याची लागवड देखील केली असून शेतीची निगा राखण्यासाठी एकत्र कुटुंब कायमस्वरूपी तैनात असले तरी म्हसकर स्वतः दररोज सकाळी दोन अडीच तास शेतात राबतात. कुदळ फावडा हातात घेऊन मशागत करण्यास ते मागे पुढे पाहत नाहीत. शेतीला पाण्याचा मुबलक पुरवठा व्हावा यासाठी त्यांनी बोरवेल खोदले असून त्याद्वारे बागेला नियमित पाणीपुरवठा केला जातो. म्हसकर यांची शेती त्यांच्या आईवडिलांची आवड होती आणि तीच परंपरा पुढे नेत ते आपल्या नातेवाईक मित्रपरिवारासाठी भाजीपाला आणि फळे उगवत आहेत. त्यांच्या शेतातील कोणताही भाजीपाला अथवा फळे ही विक्रीसाठी जात नाहीत. पुढील महिन्यात तयार होणारा पांढरा कांदा सुद्धा ते मित्रपरिवार आणि नातेवाईकांसाठी राखीव ठेवला आहे. म्हसकर यांच्या संपूर्ण शेतीत फक्त सेंद्रिय खतांचा वापर केला जातो. लेंडी खत आणि शेणखत यांच्या मदतीनेच झाडांची वाढ केली जात असल्याने त्यांच्या बागेतील भाजीपाला आणि फळे ही नैसर्गिक चव आणि पौष्टिकता टिकून आहेत. मंगेश म्हसकर यांनी राजकारणाच्या व्यस्त दिनक्रमातून वेळ काढत सेंद्रिय शेतीचा एक आदर्श निर्माण केला आहे. आधुनिक युगात रासायनिक खतांच्या अतिरेकामुळे होणाऱ्या दुष्परिणामांपासून दूर राहून त्यांनी आरोग्यासाठी उपयुक्त अशी सेंद्रिय शेती फुलवली आहे. त्यामुळेच त्यांच्या बागेतील भाजीपाला आणि फळे अधिकाधिक लोकांसाठी हक्काचं ठिकाण बनत आहे.
ही दोन एकरमध्ये शेती करतो आपण आणि जवळजवळ आठ ते दहा वर्ष झाली मी शेती करतो. शेती करण्याच्या मागचं कारण असं की माझ्या आईवडिलांना शेती ही आवडायची आणि त्यांची आठवण म्हणून त्यांची आठवण जोपासण्यासाठी मी ही शेती करतो आहे. आपल्या शेतावरती महाराष्ट्रात होणाऱ्या सगळी फळझाडं आहेत, म्हणजे आंबा करवंदापासून तर सफरचंदापर्यंत सर्व फळ फ फळांची लागवड आपण इथे केलेली आहे. आणि पालेभाज्या म्हणालात तर सर्व प्रकारच्या पालेभाज्या आपण इथे लावलेल्या आहेत. म्हणजे अलिबागचा जो सफेद कांदा असतो, प्रसिद्ध कांदा असतो, तो जवळजवळ आपण इथेशी तीस ते पस्तीस गुंठ्यामध्ये तो लावलेला आहे. फ्लावर लावलेला आहे, कोबी लावलेली आहे, अजून भेंडी लावलेली आहेत, कारली लावलेली आहेत, टोमॅटो लावलेले आहेत, दुधी लावलेली आहेत, घोसाळी लावलेली आहेत. आपल्याकडे ज्या ज्या पालेभाज्या पिकतात, मेथी लावलेली आहे, कोथिंबीर लावलेली आहे, आपल्याकडे ज्या ज्या पालेभाज्या पिकतात त्या सर्व पालेभाज्या आपण इथे लावलेल्या आहेत. आणि याचा प्रमुख मुख्य विषय म्हणजे की आपण ह्या सर्व पालेभाज्या आणि फळझाडं ही ऑर्गेनिक पद्धतीने म्हणजे लेंडी खत आणि शेणखतावरती आपण ही सर्व जगवलेली इथेशी शेती आहे.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.